राम राम शेतकरी बांधवांनो, तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि बरेच दिवस झालं मी सुद्धा म्हणत होतो की या संदर्भात व्हिडिओ बनवायचा आहे, व्हिडिओ बनवायचा आहे, दकारगल अध्याय शेतकऱ्यांसमोर मांडायचा आहे. भले तो खरा असो खोटा असो, आज त्या गोष्टी कितपत लागू पडतात हे मला माहिती नाही, परंतु ही जी काही माहिती आहे तर शेतकरी बांधवांना सोप्या भाषेत कुणीतरी दिली पाहिजे. मी सगळे इंटरनेट चाललं, सगळ्या गोष्टी चालल्या, परंतु ते ही सगळी माहिती मला कुठं मिळाली नाही आणि म्हणून शेतकरी बांधवांसाठी खास दकारगल अध्याय जो आहे वराहमीर यांच्या बृहसंहिता नावाच्या पुस्तकातला, तर तो अध्याय आता या चॅनलवरती व्यवस्थित तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या पद्धतीनं पाणी म्हणजे ही एक प्रचंड मोठी ताकद आपल्याकडे म्हणता येईल की आज टेक्निक आलं, नवीन तंत्रज्ञान आलं, त्याच्या माध्यमातून जमिनीतलं पाणी ओळखता येऊ शकतं. परंतु कितीतरी वर्षापूर्वी या सगळ्या गोष्टी वरच्या संकेतावरनं कसं काय ओळखल्या जाऊ शकतात आणि त्या कितपत खऱ्या आहेत, म्हणजे आजही या पद्धतीनं पाणी पाहिल्याच्या नंतर बऱ्याच लोकांना पाणी लागलंय आणि याचे चांगले रिझल्टसुद्धा आहेत. तर बांधवांनो, या पद्धतीनं जे पानाडी पाणी पाहतात तर त्यांच्याकडनं तुम्ही हा पॉईंट ठरवून घेऊ शकता. सुरू करूयात. दकारगलम दकारगलाय अशा पद्धतीनं त्या अध्यायाला म्हटलं जातं. बृहसंहिता नावाच्या ग्रंथातला हा अध्याय. त्यातले पहिले जे काही पाच श्लोक आहेत तर त्याच्यात <clears throat> जे काही जमिनीतल्या शिरा आहेत त्याच्या संदर्भात वर्णन केलेलं आहे आणि सहावा श्लोक जो आहे तर त्या सहाव्या श्लोकामध्ये जमिनीतल्या पाण्याविषयी चर्चा केलेली आहे. तर तो श्लोक आज तुमच्यासमोर इथं घेतलेला आहे. काय सहावा श्लोक, सहा नंबरचा दकारगलम नावाचा अध्याय, बृहसंहिता नावाचा ग्रंथ, त्यातला सहावा क्रमांकाचा श्लोक काय, यदि वेत संबुरहिते देशे हस्ते स्त्रीभिस्ततः पश्चात सारधी पुरुषतोय वहती शिरा पश्चिमा तत्र, अशा पद्धतीचा हा सहा नंबरचा श्लोक आहे. काय सांगतोय हा श्लोक, तुम्हाला व्यवस्थित सगळं एक्सप्लेन करून सांगणार आहे. आणि मला सगळ्या आधी हे सांगायच्या आधी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा, कारण की या सगळ्या गोष्टीनं मला बळ मिळतं. सगळा अध्याय तुमच्यासमोर मांडायचा, प्रत्येक व्हिडिओ आणि सगळं मेहनत आहे, त्याच्यामुळे एक लाईक करा सुरुवातीला. चला सुरू करूया. काय सांगतो हा श्लोक, यदि म्हणजे जर, आपल्या <clears throat> म्हणजे तुम्हाला एकदम सोप्या भाषेत करून सांगणार आहे. यदि वेत संबुरहिते, वेत सो वेत म्हणजे वेताचं झाड, आपण सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो. यदि जर वेत संबुरहिते देशे हस्ते स्त्रीभिस्ततः पश्चात, जर वेताचं झाड, <clears throat> काय म्हणतोय हा श्लोक की बाबा जर वेताचं झाड किंवा वेताचं बन म्हणता येईल, बरेच झाड आहेत वेताचे, किंवा मग एखादं वेताचं झाड, वेत संबुरहिते देशे हस्ती स्त्रीभिस्ततः पश्चात, निर्जल जिथं पाणीच नाही अशा ठिकाणी जर वेताचं बाग असेल म्हणता येईल, वेताचं झाड वन म्हणता येईल किंवा वेता वेताचं झाड असेल तर हस्ते स्त्रीभिस्ततः पश्चात, हस्ते स्त्रीभी म्हणजे हात, हस्ते म्हणजे हात म्हणायचे त्यांना, हस्ते स्त्रीबीस स्त्रीभिस्ततः, यातला काही उच्चार चुकू शकतो शेतकरी बांधवांना, मी तुमच्यातलाच आहे, त्याच्यामुळे हे संस्कृतमध्ये लिहिलेले काही शब्द आहेत तर कधी कधी माझ्याकडनं गफलत होऊ शकते, तर त्याच्यावर लक्ष न देता मी तुम्हाला ते व्यवस्थित स व्यवस्थित समजून सांगायचा प्रयत्न करणार आहे. हस्ते स्त्रीभिस्ततः, हस्ते म्हणजे हात, तीन हात, काय म्हणते तीन हात, पश्चात, पश्चात म्हणजे पश्चिम दिशा, आता हे समजून सांगायचं झालं तर हे एक वर्तुळ आपण इथं घेतलेलं आहे. ही पूर्व दिशा आहे, ही पश्चिम आहे, दक्षिण, उत्तर. आता इथं जर एखादं वेताचं झाड असेल आपल्या वावरात, वेतसंबुरहिते देशे, जर निर्जल प्रदेशामध्ये एखादं वेताचं झाड असेल, हस्ते स्त्रीभिस्ततः पश्चात, वेताच्या झाडाच्या तीन हातावर पश्चिम दिशेला, तीन हात, आता हे हात कसे मोजायचे याचं ॲक्युरेट अंतर जे आहे, तर या पद्धतीने जे लोक पाणी पाहतात किंवा वराहमीर यांच्या पद्धतीनं पानाडी जे पाणी पाहतात तर ते तुम्हाला ॲक्युरेट त्याचं माप देऊ शकतात. पण मी ही माहिती तुमच्यासमोर मांडतोय की बाबा वेताचं झाड आहे त्याच्यापासून पश्चिम दिशेला तीन हातावरती, काय पहिला मुद्दा, तीन हातावरती पश्चिम दिशेला, पहिलं जी काही ओवीतली पहिली जे काही शब्द होता तर तो क्लिअर झाला. त्याच्यानंतर सारधी पुरुषे, सारधे, सारधेचा अर्थ सारधी पुरुषे म्हणजे पुरुषे म्हणजे आप त्या काळात परस जे आपण आज म्हणतो, म्हणजे एक परस दोन परस विहीर आहे, तर त्याला पुरुषे असं म्हटलं जायचं. सारधे पुरुषे, सारधे म्हणजे दीड, दीड परस खोलीवरती म्हणता येईल किंवा दीड परसावरती. सारधे पुरुष तोय वहती शिरा पश्चिमा तत्र, तर काय वेताचं झाड आहे त्याच्यापासून तीन हातावरती पश्चिम दिशेला इकडच्या साईडला दीड परस खोलीवरती तोय वहती शिरा पश्चिमा तत्र, एक पश्चिम वाहिनी शिरा असते, इकडनं वाहणारी अशी पश्चिम वाहिनी शिरा असते. आणि जर इथं पॉईंट घेतला आपण बोरचा म्हणा विहिरीचा घेतला तर आपल्याला पाणी लागू शकतं किंवा पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. दकारगलम दकारगलाय नावाच्या अध्यायातला हा सहा नंबरचा श्लोक असं सांगतोय. याच्यात पुढं त्यांनी याचं जे काही वर्णन केलं आहे की बाबा हे खांदत असताना खाली खोदत असताना काही गोष्टी सापडतात, काही चिन्हसुद्धा लक्षात येतात, तर ते तू ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. पण हे क्लिअर तुम्हाला पुन्हा एकदा नव्यानं सांगतो कारण की थोडासा किचकट विषय आहे. काय यदि वेत संबुरहिते देशे हस्ती स्त्रीभिस्ततः पश्चात सारधी पुरुष तोय वहती शिरा पश्चिमा तत्र, वेताचं झाड वेताचं बन असेल तर त्याच्यापासून पश्चिम दिशेला तीन हातावरती पश्चिम दिशेला एक दीड परस खोलीवरती पाण्याची एक पश्चिमा तत्र पश्चिम वाहिनी असते किंवा पश्चिमेकडनं जाणारी एक शिरा असते आणि इथं पाणी लागू शकतं. तर ह्याचे ॲक्युरेट काही अंतर असतात, कारण की आता मी इथं तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे, सांगितलं सगळ्या गोष्टी, परंतु ॲक्युरेट अंतर तीन हात मोजणं किंवा त्याचा पॉईंट कसा काढायचा, आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी, तर हे तुम्ही एखाद्या जाणकार मंडळीकडनं किंवा या पद्धतीनं जे पाणी पाहतात त्यांच्याकडनं घेऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे मी पाणी सांगत नाही, मी पानाडी नाही आहे, त्याच्यामुळं फक्त ही माहिती तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न करतो. याची चिन्ह काय आहेत, कशा पद्धतीनं खांदल्यानंतर चिन्ह पाहतात ते पाहण्याचा प्रयत्न करू. चला तर शेतकरी बांधवांनो, थोडासा बोर्ड लहान असल्या कारणानं अडचण येते की यातलाच हा दुसरा भाग आहे, म्हणजे पार्ट टू व्हिडिओचा करण्यापेक्षा तुम्हाला इकडून तिकडे पळवण्यापेक्षा म्हटलं याच्यातच, कारण की सहा नंबरचा हा श्लोक आहे, दकारगलम नावाच्या अध्यायातला दकारगल आहे आणि हा सात नंबरचा श्लोक आहे. परंतु सात नंबरचा श्लोकही याच व्हिडिओत कशासाठी घेतला आहे, तर हे सहा नंबरचा जो श्लोक आहे म्हणजे या पद्धतीनं जर आपण पाण्याचा एखादा सोर्स काढला किंवा खांदायला सुरुवात केली, आता जशा पद्धतीनं तुम्हाला सांगितलं, इथं जर विहीर किंवा बोर खांदायला सुरुवात केली तर ती खांदायला सुरुवात केल्यानंतर काही चिन्ह आपल्याला सापडतात, काही गोष्टी आपल्याला सापडतात. म्हणजे इतकं बारीक डिटेलिंग मला वाटतं कोणतीही एखादी मशीन आज इतकं तंत्रज्ञान विकसित झालं पण सांगू शकत नाही की कुठं काय. परंतु या ग्रंथाच्या आणि म्हणूनच हा सगळा एपिसोड म्हणता येईल किंवा हा सगळा तुम्हाला तुमच्यासमोर हा अध्याय मांडायचं कारणच एवढं होतं की इतकी डिटेलिंग माहिती याच्यात आहे. मला जेवढी जमते, मला जेवढी कळल, मी त्यातला तज्ज्ञ नाही बांधवांनो, मी तुमच्यासारखा शेतकऱ्याचा पोरगा आहे, त्याच्यामुळं मला जेवढं जमतंय ती माहिती तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न करतोय. एखाद वेळेस कुठं चुकही होऊ शकते माझ्याकडनं, पण माहिती तुमच्यापर्यंत जी जमल ती पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर ह्या पद्धतीनं जर आपण एखादा बोर खांदायला लागलं, विहीर खांदायला लागलं तर काय चिन्ह आपल्याला सापडू शकतात, हा सात नंबरचा श्लोक आपल्याला सांगून जातो. काय सात नंबरचा श्लोक? पहिल्यांदा श्लोक तुम्हाला आधी वाचून दाखवतो. चिन्हमपि चार्ध पुरुषे मंडुकः पांडुरोध मृत पिता पुटभेदकश्च तस्मिन पाषाणे भवती तोय मदः. तर अशा पद्धतीनं हा सात नंबरचा श्लोक आहे. काय याचा अर्थ? चिन्हमपि म्हणजे चिन्ह तुम्हाला काही सापडतात. काय? चार्ध पुरुषे, चार्ध म्हणजे अर्धा, चार्ध म्हणजे अर्धा परस, पुरुषे म्हणजे परस, चार्ध म्हणजे अर्धा, अर्धा परस खोलीवरती तुम्हाला काही चिन्ह सापडतील. मंडुकः, मंडुकः म्हणजे बिडूक. तर या श्लोकाच्या माध्यमातून अर्ध्या परस खोलीवरती एक बिडूक तुम्हाला दिसेल किंवा निरीक्षणास येईल, सापडेल असं या सातव्या क्रमांकाचा श्लोक सांगतोय. मंडुकः, मंडूक म्हणजे बिडूक, परंतु तू ही पांढऱ्या, थोडासा पांढऱ्या कलरचा एखादा बेडूक अर्धा परस खांदल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा दिसेल पहिलं चिन्ह. इथं बोर किंवा विहीर खांदत असताना सगळ्यात पहिलं अर्ध्या परसावरती एक चिन्ह तुम्हाला सापडेल, ते म्हणजे पांढऱ्या रंगाचा थोडासा एक बिडूक. पांडुरोध पांढऱ्या रंगाचा, मृत पिता, मृत पिता म्हणजे मृत म्हणजे माती आणि पिता म्हणजे पिवळ्या रंगाची. त्याच्यानंतर खाली गेल्याच्या नंतर एक पिवळ्या रंगाच्या मातीचा थर किंवा पिवळ्या रंगाच्या मातीचा एखादा लेअर तुम्हाला सापडेल, मृत पिता. पुटभेद कश्च तस्मिन पाषाणे भवती तोयमद. त्यानंतर ह्या पिवळ्या माती जी लागेल, थोडीशी पिवळसर माती लागेल आणि तिला भेदणारा एक पुटभेदक नावाचा खडक खाली सापडेल आणि त्याच्या खाली त्या खडकामध्ये तुम्हाला पाण्याचा स्रोत सापडेल किंवा तिथं पाणी आहे. म्हणजे इतकी डिटेलिंग या दकारगलम नावाच्या अध्यायात सांगण्याचा प्रयत्न केला. तर ही इतकी डिटेलिंग आहे. शेतकरी बांधवांनो, का आपल्याला हे सगळं कामाला येऊ शकत नाही, का आपल्याला या सगळ्या गोष्टीचा फायदा होऊ शकत नाही? आणि मला वाटतं कारण की असे कितीतरी श्लोक त्या दकारगलाय नावाच्या अध्यायात लिहिलेले आहेत आणि ते सगळे श्लोक अगदी याच पद्धतीनं तुम्हाला शब्द ना शब्द अर्थ सांगितलाय. पुन्हा एकदा सगळ्यांना सविस्तर व्हिडिओ घेतोय, भले व्हिडिओ थोडा लांब होईल पण तुम्हाला पुन्हा पुन्हा पाहताना बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. पहिला सहा नंबरचा श्लोक आणि सात नंबरचा श्लोक पुन्हा एकदा वाचतो, पुन्हा एकदा समजून सांगतो. यदि वेत संभुरहिते देशे हस्ते स्त्रीभिस्ततः पश्चात सारथी पुरुष तोय वहती शिरा पश्चिमा तत्र. यदि वेतसो वेत म्हणजे वेताचं झाड, वेताचा बाग, तर देशे हस्ते स्त्रीभिस्ततः पश्चात त्याच्या पश्चिम दिशेला तीन हात तीन हातावरती, माणसाच्या तीन हात इतक्याला याच्यावरती. सार्धे पुरुष तोय वहती शिरा पश्चिमा तत्र. तर इथून वेताच्या झाडापासून पश्चिम दिशेला तीन हात आणि दीड परस खोलीवरती पाण्याचा एक स्रोत आहे. पश्चिमा तत्र, पश्चिम वाहिनी, पश्चिमेकडनं वाहणारी एखादी शिरा आहे, तिथं पाणी लागू शकतं. सहा नंबर का श्लोक दकारगलाय नावाच्या अध्यायातला बृहसंहिता नावाचा ग्रंथ. त्यानंतर सात नंबरचा श्लोक याच्यातलंच खांदत असताना खोदत असताना काही चिन्ह सापडतील. चिन्हमपी काही चिन्ह सापडतात. चार्ध पुरुषे अर्ध्या परस खोलीवरती मंडूका हा पांढरा बेडूक, पांडुरोध मृत पिता, मृत म्हणजे माती, पिता म्हणजे पिवळ्या रंगाची एखादी मातीचा थर तुम्हाला सापडू शकतं. पुटभेद कश्यात कश्यच तस्मिन पाषाणे भवती तोयमद. त्याच्यानंतर एक पिवळ्या मातीच्या नंतर एक खाली खडक सापडेल, पुटभेदक नावाचा खडक आणि त्या खडकाच्या खाली पाणी आहे. हे अशा पद्धतीचा सगळा श्लोक होता आणि त्याचा सगळा अर्थ तुम्हाला दोनदा सांगितला आहे. आणखी बऱ्याचदा तुम्हाला वाटलं असेल हे समजलं नाही तर पुन्हा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर शेतकरी बांधवांनो, ही सगळी माहिती कुठं ना कुठं तरी कामाला येऊ शकते. आज बऱ्याच जणांना वाटेल की अरे हे काय खरं आहे का, आज झाडं राहिले नाही, वेताचं झाड नाही राहिलं, याच्यात बऱ्याचदा वारुळाचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. या सगळ्या गोष्टी आज सापडतात नाही सापडतात काय माहिती, पण ही माहिती शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचली पाहिजे. कितीतरी वर्षापूर्वीच ही दैदिप्यमान माहिती म्हणता येईल, दैदिप्यमान इतिहास आहे, या सगळ्या गोष्टी आहेत आणि आमच्यापर्यंत पोहोचल्या नाही, त्याच्यासाठी हा प्रयत्न होता. या प्रयत्नाला उत्साह देऊ शकता तुम्ही, या प्रयत्नाला साथ देऊ शकता. एक व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.